त्या काळात भारत अंधारात होता. शिक्षण म्हणजे अपराध आणि ज्ञान फक्त मोजक्या वर्गाच्या हाती होतं. पण नाना म्हणायचे की शिक्षण हे कुणाचं मक्तेदारी नाही, तर प्रत्येकाच्या हक्काचं असतं. आणि याच विचारातून 1822 साली नानांनी मुंबईमध्ये नेटिव्ह स्कूल सोसायटी या संस्थेला हातभार लावला. हीच संस्था पुढे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी म्हणून ओळखली जाऊ लागली. भारतीय मुलांना इंग्रजी आणि स्थानिक भाषांमधून आधुनिक शिक्षण देणं हा मूळ उद्देश घेऊन याच संस्थेमुळे मुंबईमध्ये पहिल्या शाळांचा पाया घातला गेला. नाना म्हणायचे की एक पिढी शिकली की 100 पिढ्या जागृत होतात. नाना शंकरशेठ हे मुंबईतील ग्रँट मेडिकल कॉलेज 1845 आणि सर जे जे हॉस्पिटल या दोन महत्वाच्या संस्थांचे प्रमुख देणगीदार होते. हिचा उद्देश असा की भारतीयांना आधुनिक वैद्यकशास्त्राचं शिक्षण आणि आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे. यामुळे सामान्य माणसालाही उपचार आणि शिक्षण यांचा हक्क मिळाला. नानांच्या मनातलं सर्वात मोठं स्वप्न होतं भारतीयांसाठी स्वतःचं विद्यापीठ उभं राहावं. 1857 साली हे स्वप्न साकार झालं. नाना शंकरशेठ हे मुंबई विद्यापीठाचे स्थापनेचे प्रमुख सदस्य आणि दाते बनले. नाना म्हणायचे की शिक्षण हे गुलाम बनवण्यासाठी नसतं, ते माणसाला स्वतंत्र विचार शिकवण्यासाठी असतं. आणि याच त्यांच्या विचारातून मुंबई विद्यापीठ हे भारतातील पहिलं विद्यापीठ ठरलं.